नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक सराव प्रश्नपत्रिका सत्र दोनसाठी आपण सोडवित आहोत. अशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेमध्ये असतात. या स्वरूपाची प्रश्नपत्रिका असते, त्याच अभ्यासक्रमावर आधारित असल्यामुळं या ठिकाणी ही प्रश्नपत्रिका द्वितीय सत्रासाठीच्या परीक्षेसाठी अवलोकण्यात यावी. प्रश्न दुसरा अ आपण सोडलेला आहे. ब तो आठ गुणांचा आहे. कोणते चार सोडवायचे आहेत, त्यामध्ये पाच असतात. खालील उपप्रश्न सोडवा. कोणते चार? दिलेल्या सामुग्रीचा मध्यक काढा. एकोणीस, एकोणसाठ, पंच्याहत्तर, अडुसष्ट, सत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी. या ठिकाणी प्रथमतः मध्यक काढताना दिलेल्या संख्या चढत्या क्रमानं लिहायला पाहिजेत. याच संख्या चढत्या क्रमानं लिहिल्या आहेत. एकोणसाठ, अडुसष्ट, सत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, दोन वेळा आहे पंच्याहत्तर आणि ऐंशी. यामध्ये एकूण संख्या आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. मध्ये येणारी एकच संख्या आहे चौऱ्याहत्तर, म्हणून या ठिकाणी मध्यक बरोबर चौऱ्याहत्तर. जर मध्ये दोन संख्या असतील तर त्या दोघांची सरासरी म्हणजे मध्यक असतो. ओके, एक, दोन, तीन चौथ्या ठिकाणी, एक, दोन, तीन चौथ्या ठिकाणी, दोन्ही म्हणजे बरोबर मध्यभागी चौऱ्याहत्तर आहे, म्हणून याचं उत्तर चौऱ्याहत्तर. श्री करतार सिंग वय अठ्ठेचाळीस वर्षे, खाजगी कंपनीत नोकरी करतात. योग्य भत्ते वगळून त्यांचा मासिक पगार बेचाळीस हजार रुपये आहे. ते भविष्य निर्वाह निधी खात्यात दरमहा रुपये तीन हजार गुंतवतात. त्यांनी रुपये पंधरा हजारचे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र घेतले तर त्यांचे करपात्र उत्पन्न काढा. प्रथमतः श्री करतार सिंग यांचं वार्षिक उत्पन्न काढायचं आहे. करतार सिंग यांचे वार्षिक उत्पन्न बेचाळीस हजार रुपये, मासिक पगार दिलेला बा मासिक पगार बेचाळीस हजार रुपये आहे, गुणिले बारा बरोबर या ठिकाणी बारा शून्य शून्य बारा शून्य शून्य बारा शून्य शून्य बारा दोन्ही चोवीसला चार हा चार दोन बारा चौक अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास. या ठिकाणी पाच लाख चार हजार रुपये वार्षिक उत्पन्न पाच लाख चार हजार रुपये. आता गुंतवणूक, गुंतवणूक ऐंशी सी प्रमाणे काय आहे या ठिकाणी? भविष्य निर्वाह निधी तीन हजार रुपये आहे. भविष्य निर्वाह निधी तीन हजार रुपये मासिक. भविष्य निर्वाह निधी भविष्य निर्वाह निधी बरोबर बारा हजार गुणिले तीन हजार बरोबर छत्तीस हजार रुपये. ओके. त्यानंतर राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र बरोबर पंधरा हजार रुपये. या ठिकाणी एकूण छत्तीस आणि पंधरा एकावन्न हजार रुपये ही बचत झाली. एकूण एक इथं छत्तीस हजार रुपये, तीन हजार रुपये मासिक हप्ता, बारा महिने छत्तीस हजार रुपये आणि राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र या ठिकाणी पंधरा हजार रुपयाचं आहे, त्यामुळे एकावन्न हजार रुपये ही गुंतवणूक झाली. एकूण कपात. ओके, एकावन्न हजार रुपये. करपात्र उत्पन्न आता एकूण उत्पन्न या ठिकाणी पाच लाख चाळीस हजार आहे, वजा एकावन्न हजार, एक दोन तीन शून्य तशाच. परत इथं आलो, चारमधून एक गेला तीन उरले, परत पन्नासमधून पाच गेले पंचेचाळीस उरले, चार लाख त्रेपन्न हजार रुपये करपात्र उत्पन्न. त्यानंतर एकूण कर काढायचा आपल्याला. एकूण कर पहिल्या दोन लाख पन्नास हजार अडीच लाखापर्यंत शून्य रुपये. ओके, या ठिकाणी एकूण एकावन्न हजार रुपये ही कपात झाली, त्यामुळं करपात्र उत्पन्न पाच लाख चाळीस चाळीस हजार वजा पाच लाख चार हजार वजा एकावन्न हजार ही वजाबाकी येते चार लाख त्रेपन्न हजार. आता पहिल्या एकूण कर पहिल्या अडीच लाखापर्यंत शून्य रुपये, त्यामुळं चार लाख त्रेपन्न हजार वजा अडीच लाखापर्यंत मोफत आहे. मग दोन लाख तीस हजारवर हा टॅक्स बसणार, आयकर बसणार आहे. चार लाख त्रेपन्न हजारामधून अडीच लाखाची सवलत वजा केली असता दोन लाख तीन हजार रुपये. यावरती पाच टक्के दरानं हा जो आयकर आहे तो दोन लाख तीस हजार गुणले पाच भागिले शंभर ह्या दोन शून्य गेल्यामुळं दोन हजार तीस गुणले पाच शून्य शून्य पाच त्रिक पंधराला पाच हातच्याला एक वीसा पाचा शंभर आणि एक एकशे एक दहा हजार एकशे पन्नास रुपये.
वीसशे तीसची पाचपट आहे. पाच शून्य शून्य पाच त्रिक पंधराला पाच हातच्याला एक, पाच शून्य शून्य एक आणि पाच दोन दहा, दहा हजार एकशे पन्नास रुपये. आता या दहा हजार एकशे पन्नास रुपये या आयकरावरती दोन टक्के शिक्षण कर आहे, त्यामुळे दहा हजार एकशे पन्नासचा दोन टक्के दहा हजार एकशे पन्नास गुणिले दोन वीस हजार तीनशे भागिले शंभर आहे, त्यामुळे दोनशे तीन रुपये. ओके, एकशे एकची दुप्पट दोनशे दोन आणि पन्नास पैसे दोन वेळा म्हणजे एक रुपया तो दोनशे तीन रुपये. आणि दहा हजार एकशे पन्नास रुपयावर एक टक्का दराने उच्च शिक्षण कर दहा हजार एकशे पन्नास गुणिले एक भागिले शंभर, केवळ दशांश चिन्ह द्यायचं इथं, सुटे दशक शतकाच्या ठिकाणी एकशे एक रुपया पन्नास पैसे. एकूण आयकर हा पाच टक्क्यानं दहा हजार एकशे पन्नास रुपये, एक दोन टक्क्यानं शिक्षण कर दोनशे तीन रुपये आणि एक टक्का दरानं उच्च शिक्षण कर एकशे एक रुपया पन्नास. या तिघांची बेरीज येते दहा हजार चारशे चोपन्न पॉईंट पन्नास रुपये. ओके, हे पन्नास तसंच पहिला अंक तीन आणि एक चार, तसंच दुसरा अंक शून्य शून्य पाच पाच, तिसरा अंक एक दोन तीन आणि एक चार आणि हे दहा तसंच दहा हजार चारशे चोपन्न रुपये पन्नास पैसे हा भरावा लागणारा शिक्ष एकूण आयकर आहे करतार सिंग यांना. श्री करतार सिंग यांना दहा हजार चार चारशे चोपन्न रुपये पन्नास पैसे एवढा आयकर भरावा लागेल. पुढचा प्रश्न आहे, अलकाला दरमहा पाठवलेल्या रकमेपैकी नव्वद टक्के रक्कम ती खर्च करते आणि महिना एकशे वीस रुपयाची बचत करते, तर तिला पाठवण्यात येणारी रक्कम काढा. समजा आपण अलकाला पाठवण्यात येणारी दरमहा रक्कम एकशे रुपये मांडली, तर आपलं सूत्र आहे उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत. Income minus expenditure is equal to balance. उत्पन्न एक्स रुपये मांडले आणि उत्पन्नाच्या नव्वद टक्के खर्च आहे, म्हणून एक्सचा नव्वद टक्के वजाबाकी केली, उत्पन्न वजा हा खर्च आहे, तरीसुद्धा बचत एकशे वीस आहे. हे अचूक सोडवायचं. एक्स वजा नव्वद एक्स भागिले शंभर बरोबर एकशे वीस, छेद सारखाने तिरकस गुणाकार, शंभर एक्स वजा नव्वद एक्स भागिले छेदांचा शंभर एक शंभर बरोबर एकशे वीस, शंभर एक्समधून नव्वद एक्स गेले दहा एक्स बरोबर एकशे वीस गुणिले शंभर भागिले शंभर एकशे वीसला गुणिले एक्स बरोबर हे शून्य आणि हे शून्य गेल्यामुळं एकशे वीसवर एक शून्य म्हणजे बाराशे रुपये. म्हणजे त्या ठिकाणी अलकाला पाठवण्यात येणारी रक्कम, अलकाला दरमहा पाठवण्यात येणारी रक्कम बरोबर एक हजार दोनशे रुपये. ओके. पुढचा प्रश्न आहे, चलाचे सहगुणक समान करून पुढील समीकरण सोडवा. या ठिकाणी समीकरण आहे पहिलं पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सतरा, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर चार. पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सतरा, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर चार. या ठिकाणी वायचे सहगुणक समान करण्यासाठी वायचेच का तर इथं अधिक आहे वजा आहे, बेरीज केल्यानंतर आपल्याला समीकरणांचं वायचं निरसन होतं आहे. समीकरण एकला दोनने म्हणजे वायचं निरसन करायचं असेल, वायचे सहगुणक सारखे करून घ्यायचे असेल तर एकमेकाच्या सहगुणकाने एकमेकाला गुणायचं. समीकरण एकला दोनने व समीकरण दोनला सातने गुणू व समीकरण एक व दोन मिळवू. समीकरण एकला दोन गुण्या बे पंचे दहा एक्स, ओके, अधिक चौदा वाय बरोबर सतरा दोन्ही चौतीस, दोन गुणलं पाच दोन्ही दहा, सात दोन्ही चौदा, सतरा दोन्ही चौतीस, या दुसऱ्याला सात म्हणायचं, सात त्रिक एकवीस एक्स वजा सात दोन्ही चौदा वाय बरोबर सात चौक अठ्ठावीस. बेरीज करायचे, हे गेले निघून. दहा आणि एकवीस एकतीस एक्स बरोबर आठ आणि चार बारा, तीन दोन पाच आणि एक सहा, एकतीस एक्स बरोबर बासष्ट, एक्स बरोबर दोन. ही किंमत कुठे ठेवा समीकरण एकमध्ये दोनमध्ये, समीकरण एकमध्ये ठेवू, एकमध्ये ठेवू. हे समीकरण एक आहे, पाच एक्स अधिक सात वाय बरोबर सतरा, एकची किंमत दोन ठेवायचे आहे, पाच गुणिले दोन अधिक सात वाय बरोबर सतरा, पाच दुने दहा अधिक सात वाय बरोबर सतरा, सात वाय बरोबर सतरा वजा दहा, सात वाय बरोबर सतरा म्हणून दहा गेले उरले सात, दोन्ही बला सात न भागून वाय बरोबर सात भागिले सात, वाय बरोबर एक म्हणून चिन्ह मार्क करायचं. उकल एक्स वाय बरोबर पहिली एक्सची किंमत दोन आहे, वायची एक, दोन एक. ओके. या ठिकाणी ए बी सी पुढचा तीन संख्या परंपरित प्रमाणात असतील, जर ए बरोबर तीन आणि सी बरोबर सत्तावीस असेल तर बी बरोबर काढायचा आहे. ए बी सी या संख्या परंपरित प्रमाणात असतील तर बी वर्ग बरोबर ए सी. या ठिकाणी बी काढायचं आहे, ए तीन आहे, सी सत्तावीस आहे, तीन गुणिले सत्तावीस, बी वर्ग बरोबर सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेतलं, दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊन बी बरोबर नऊ. ओके. प्रश्न तिसरा अ, खालील कृती पूर्ण करा. कोणते एक दोन असतात, तीन गुण आहेत एकाला, एकच सोडवायचा आहे. एकूण सहा चौकड्या असतात, प्रत्येकी अर्धा गुण. वर्ग आहे उंची सेंटीमीटरमध्ये एकशे पन्नास ते एकशे त्रेपन्न सेंटीमीटर उंची असणारे पाच विद्यार्थी आहेत. या ठिकाणी एकशे त्रेपन्न ते एकशे छप्पन उंची असणारे सात आहेत. एकशे छप्पन ते एकशे एकोणसाठचे पंधरा विद्यार्थी आहेत. एकशे एकोणसाठ ते एकशे बासष्टचे दहा विद्यार्थी आहेत. पेक्षा कमी संचित वारंवारता म्हणजे वरून खाली बेरीज करायची. पहिल्यांदा पाच, त्यामध्ये सात मिळवायचं, त्यामुळं पाच आणि सात बारा. परत या ठिकाणी या बारामध्ये हे पंधरा मिळवायचं, बारा आणि पंधरा सत्तावीस. परत या सत्तावीसमध्ये हे दहा मिळवायचं, सदतीस. ओके. पहिली रिकामी जागा सात, दुसरी बारा, इथं बारा, तिसरी इथं सत्तावीस, चौथी इथं सत्तावीस, पाचवी आणि सहावी दहा. ओके, अशा पद्धतीनं तीन गुणांचा प्रश्न आहे. त्यातला दुसरा, श्री पंडित यांचे वय सदुसष्ट वर्षे आहे. गेल्या वर्षी त्यांचे वार्षिक उत्पन्न तेरा लाख पंचवीस हजार होते, तर त्यांचे करपात्र उत्पन्न किती आहे, त्यांना किती आयकर भरावा लागेल, यासाठी खालील कृती पूर्ण करा. या ठिकाणी तेरा लाख पंचवीस हजार वजा दहा लाख तीन हजार पंच तीन लाख पंचवीस हजार रुपये. ओके, तीन लाख पंचवीस हजार रुपयावर म्हणून त्यांना सारणीप्रमाणे एक लाख दहा हजार रुपये अगोदर इन्कम टॅक्स आयकर भरावा लागणार, कारण दहा लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे. एक लाख दहा हजार रुपये आयकर भरावा लागणार. शिवाय तीन लाख पंचवीस हजार रुपयावर तीस टक्के म्हणजे तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा तीस टक्के या ठिकाणी या दोन शून्या या दोन शून्या गेलेल्या आहेत, त्यामुळं तीन न गुणूया, तीन शून्य शून्य, तीना पाची पंधराला पाच हातच्याला एक, तीन दोन्ही सहा एक सात, तीन त्रिक नऊ. ओके, तीनशे पंचवीसची तिप्पट नऊशे पंच्याहत्तर आणि हे शून्य तीस वरचं. ओके, त्यामुळं सत्त्याण्णव हजार पाचशे, सत्त्याण्णव हजार पाचशे देय आयकर हा एक लाख दहा हजार आणि हा सत्त्याण्णव हजार पाचशे, एक लाख दहा हजार आणि सत्त्याण्णव हजार पाचशे, शून्य शून्य हे पाच सात अकरा नऊ वीस वे या ठिकाणी दोन लाख पंच्याहत्तर हजार, दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. देय आयकराच्या दोन टक्के शिक्षण कर आहे. हा देय आयकर दोन लाख पंच्याहत्तर हजार सुटे दशक शतक हजार दशक लक्ष ह्या दोन शून्य गेल्या, त्यामुळं सत्तावीसशे पन्नासची दुप्पट दोन हजार सातशे पन्नास गुणिले दोन चार हजार एकशे पन्नास रुपये. ओके. देय आयकराच्या एक टक्का माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण उपकर भरावा लागतो, त्यामुळे देय आयकर दोन लाख पंच्याहत्तर हजारचा एक टक्का या दोन शून्य गेल्या दोन हजार सातशे पन्नास. सो सॉरी, या ठिकाणी हे दोन लाख पंच्याहत्तर हजार आहे, चुकून दुसरी संख्या लिहिली दोन लाख सात हजार पाचशे. सुटे दशक शतक हजार दशक दोन लाख सा सात हजार पाचशे या ठिकाणी या दोन शून्य गेल्यामुळे दोन हजार पंच्याहत्तरचे दुप्पट चार हजार एकशे पन्नास. So sorry. Okay. देय आयकराच्या एक टक्का माध्यमिक कर दोन लाख सात हजार पाचशेचा एक टक्का या दोन शून्य गेल्या, त्यामुळे दोन हजार पंच्याहत्तर. त्यामुळे एकूण आयकर या ठिकाणी हा दोन लाख सात हजार पाचशे पंच्याहत्तर हजार नाही, दोन लाख सात हजार पाचशे अधिक चार हजार एकशे पन्नास अधिक दोन हजार पंच्याहत्तर यांची बेरीज दोन लाख तेरा हजार सातशे पन्नास रुपये. ओके. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व इयत्ता नववीतल्या विद्यार्थी मित्रांच्यासाठी शेअर करा. त्यांनाही प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि त्या अभ्यासक्रमावर आधारित उदाहरणे कशी विचारतात हे माहीत करून जरूर देणे गरजेचे आहे. उर्वरित प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये लगेचच घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.